आणि कोकणाचं सगळं सौंदर्य नष्ट होणार आहे. म्हणून पत्रादेवीला आपण साकडे घालायचं की ह्या संकटातून आम्हाला वाचवा
वाचवा.
सरकारला सुबुद्धी दे.
आणि सरकारला सुबुद्धी दे आणि हे रद्द करायची सुबुद्धी दे.
9860.
हा, रद्द करायचं.
सगळं आमचं कोकणच उद्ध्वस्त होणार आहे या रोडमुळे, तर आमचं वाचू दे.
आणि जे काय होऊ घातलेलं आहे, आलं लक्षात, त्यांच्या काट्यावर बसून ते थांबव आणि आम्हाला थांबा थांबा.
जोरात करा.
अनेन बल्लं सर्वं त्रैलोक्यमुद्गराधिराय तस्मात् प्रदानेन सफला सर्वमनोरथाः. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा. जय देवी पत्रादेवी आई माते. आज तुम्हा देवतांच्या चरणाकडे शेतकरी संघटनेचे प्रमुख आज समस्त मंडळी आज या ठिकाणी कार्यकारिणी तुम्हा देवतांच्या चरणाकडे उपस्थित राहून तुम्हा देवतांना सांगणं बोलणं करतात. त्याचा हेतू असा, जे काही राज्य सरकारच्या ठिकाणी जे काही महामार्गाचं जे काही काम या ठिकाणी त्यांनी चालू करण्याचं ठरवलं, याचाच अर्थाने त्या योग्य करून ज्या काही शेतकऱ्यांना होणारी जी काही हानी आहे ती देवतांना दूर व्हावी. एकंदरीतच या समस्त संकटापासून आपलं कोकण सुरक्षित राहावं या सदा हेतूने हे समस्त कार्यकारिणी आणि हे प्रमुख या ठिकाणी तुम्हा देवतांच्या चरणाकडे सांगणं बोलणं करतात. ते तुम्हा देवतांच्या चरणाकडे प्रार्थना रुजू करून घ्या आणि जे काही सरकारला चांगली सद्बुद्धी व्हावी आणि त्या योग्य करून जे काही होणारी हानी आहे ती टळावी असा तुम्हा देवतांचा चमत्कार दाखवून द्या. इच्छित मनोरथ परिपूर्ण करा. समस्त लेकरांच्या ठिकाणी आता माझ्याकडे संरक्षण चांगल्या प्रकारचं भरभराट प्राप्त होईल असा आशीर्वाद प्राप्त करून द्या. इच्छित मनोरथ परिपूर्ण करा. केलेली सेवा मान्य करून घेऊन समस्त लेकरांचा सर्वतोपरी सांभाळ करा, रक्षण करा, कल्याण करा आणि बरं करा.
आणि निसर्गाचं रक्षण करा.
सर्व संतु.
एक नंबर.